नमस्कार, क्रांतिकारी जयभीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कराड शहरातील काही ठिकाणी रस्त्यावरती खड्डे पडले असल्यामुळे वारंवार अपघात होत असून हे खड्डे भरून घ्यावेत असे प्रशासनाला वारंवार सांगूनही नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे कराड येथे आंबेडकरवादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी खड्ड्यामध्ये रांगोळी काढून आणि फटाके वाजवून अनोखे आंदोलन केले आणि प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
कराड शहरातील सुयोग्य नागरिक म्हणून आम्ही आज कराड शहरामधील ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये बसून आणि खड्ड्यांचं रांगोळी काढून पूजन करून यमराजाला आम्ही दंडावत घातलेला आहे की कराड शहरामध्ये फक्त कराडचे नागरिक नाही तर आसपासच्या भागातील नागरिकसुद्धा कराडमध्ये येत असतात. कराड हे मध्यवर्ती स्थान आहे आणि अशा वेळेला कराडमध्ये येणाऱ्या नागरिकांना आपला जीव गमवावा लागतो किंवा अपघात झाल्यानंतर जखमी व्हावं लागतं. ही वेळ परत येऊ नये यासाठी आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाचा निषेध करतोय आणि हा निषेध म्हणून आम्ही प्रत्येक खड्ड्याला रांगोळी काढून, फुलं वाहून, प्रतिमेचं पूजन करून एक यमराजाला विनंती करतोय की कराड शहरामध्ये कोणाचाही अपघात होऊ नये, त्यामध्ये कोणाचा मृत्यू होऊ नये आणि कोणीही जखमी होऊ नये, कारण आमचं प्रशासन, आमची पालिका ही पूर्णपणे झोपलेली आहे. यासाठीच आम्ही त्यांचा निषेध करून सदर खड्ड्यांचं पूजन केलेलं आहे.